काल चांदूर बाजार शहरामध्ये काँग्रेसचे विजयी उमेदवार बळवंतराव वानखडे यांच्या विजयाचा जल्लोष सुरू असताना भर रस्त्यामध्ये काही मुस्लिम तरुणांनी आपल्या हिंदू महिलांना आणि युवकांना जबरीने अडवून मोठ्या प्रमाणात लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण केली आणि मोठ्या प्रमाणात शिवीगाळसुद्धा केली त्या ठिकाणी. आणि विनापरवानगी अशा पद्धतीनं जल्लोष करणाऱ्या तरुणांनी जो मोठा उन्माद त्या ठिकाणी घातला आणि आपल्या आया बहिणींना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मारहाण केली, या सर्व घटनेचा मी प्रथमतः भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाद्वारे या सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आणि चांदूर बाजार शहरामध्ये जो आता या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं ते शांत करण्याकरिता ताबडतोब त्यांनी उपाययोजना करावी आणि जर असं झालं नाही तर आज चांदूर बाजार शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी चांदूर बाजार शहर पूर्णतः शांततेच्या मार्गातून कडेकोट बंद करण्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणून माझं प्रशासनाला विनंती आहे की हा जो आता विजयाचा उन्माद काही विशिष्ट धर्मियांनी सुरू केलेला आहे त्याला कृपया प्रशासनाने आळा घालावा, नाहीतर परिस्थिती गंभीर होण्याची या ठिकाणी दाट शक्यता.